नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krushidut Mangesh Gade स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आपल्याला आपल्या शेतामध्ये दोडक्याचं प्लांटेशन करायचं आहे. तर या ठिकाणी आपला हा वाय मंडपचा साठा आहे, जे की आपली द्राक्ष बाग होती ती काढून आपण हा स्ट्रक्चर तसंच ठेवला आहे, जेणेकरून आपल्याला वेलवर्गीय पिके व्यवस्थितरित्या घेता येतील आणि त्यांचं उत्पन्न चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळवता येईल. तर मित्रांनो, आपण रान तयार करताना एक साधारणतः 8 ट्रॉल्या शेणखत 2 एकरसाठी वापरलेलं आहे. तर या ठिकाणी आपण कुजलेलं शेणखत वापरलं होतं. त्याचबरोबर सिंगल सुपर फॉस्फेटच्या 4 बॅग म्हणजे 200 किलो सिंगल सुपर फॉस्फेट वापरलेलं आहे. त्याचबरोबर 12-32-16च्या 2 बॅग आणि 14-35-14 या खताच्या 2 बॅग, त्याचबरोबर महाधनचं बेन्सल हे आपण 25 किलो वापरलेलं आहे आणि त्याचबरोबर मायक्रोराईज आपण 4 किलो या ठिकाणी बेसल डोसमध्ये घेतलेला आहे. प्रॉपर वावर वगैरे तयार करून बेड बनवून मल्चिंग पेपर आपण अंथरून घेतलेला आहे. आणि आपलं जे हे अंतर आहे हे 2 ओळीतलं, हे आपलं 8 फूट अंतर आहे आणि आपण 2 प्लांटमध्ये अंतर ठेवणार आहोत 2.5 फुटाचं. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित प्लॉटचं प्रिपरेशन केलेलं आहे. आणि याच्यानंतर मी तुम्हाला लागवड कशी करायची, आपण या आता याच्यामध्ये आपण साधारणतः बी टोकून आपण लागवड करणार आहोत, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण व्हरायटी सिलेक्शन करताना एन्झा झाडन या कंपनीचा ध्रुव सुपर ह्या बियाण्याची निवड केलेली आहे. तर ही एक F1 hybrid variety आहे, ज्याच्यापासून आपल्याला भरपूर असं उत्पन्न मिळेल आणि भरपूर असा नफा कमवून देणारी ही एक व्हरायटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही एक हाय यील्डिंग व्हरायटी आहे दोडक्याची आणि साधारणतः एक 15 ते 20 टनापर्यंत उत्पन्न आपल्याला या व्हरायटीपासून मिळतं एका एकरामध्ये. तर या ठिकाणी आपण बघू शकता, हे आपलं बियाणं आहे. व्यवस्थित ग्रेडिंग करून कंपनीने हे बियाणं केलेलं असतं, वेल प्रोसेस सीड ज्याला आपण बोलतो. या ठिकाणी आपण बघू शकता, एकदम दर्जेदार क्वालिटीचं हे बियाणं आपल्याला एन्झा झाडन या कंपनीने प्रोव्हाइड केलेलं आहे. तर याची लागवड कशी करायची बघूयात मित्रांनो. तर हे आपलं शेत आहे, साधारणतः 2 गल्ल्यांमधलं अंतर हे 8 फूट आहे आणि 2 रोपं आपण जे लावणार आहोत, 2 बिया, या दोघांमधलं अंतर हे आपण 2.5 फूट घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. तर बियाणं लावताना मित्रांनो हे अलगद लावायचं आहे, जास्त खोल बियाणं लावायचं नाही आहे, जेणेकरून जर्मिनेशनला प्रॉब्लेम येणार नाही. बियाणं आपलं लवकर उगून येईल मातीमधून. जास्त खोल गाडल्यानंतर बियाणं उगण्यास खूप प्रॉब्लेम येतात, त्याचं बियाण्याचं अंकुरण व्यवस्थित त्या ठिकाणी होत नाही. तर शक्यतो बियाणं लावताना नॉर्मल वरतीच लावायचं आहे, त्याच्यावर एक साधारणतः नगभर माती आली पाहिजे, अशा हिशोबानं आपण बियाणं लावायचं आहे.
आणि याच्यानंतर आपण कोरड्यातच बियाणं लावणार आहोत, नंतर त्याला ड्रीप देणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती खूप उपयुक्त ठरेल. आणि Krushidut Mangesh Gade या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.